हा सर, लातूर शहरच्या उमेदवार म्हणून आपली निवड झालेली आहे. आपलं नाव आत्ताच घोषित झालेलं आहे. कशा पद्धतीनं आपण तयारी करतायत आणि पुढची जी तयारी आहे ती कशी असणार आहे? कारण पुढे तुमच्या विरोधात गडगंज आणि मोठे उमेदवार आहेत, प्रस्थापित आहेत.
नक्कीच. तर सर्वप्रथम महाराष्ट्र प्रदेश संघटन मंत्री श्री संग्राम घाडगे पाटील यांनी प्रथमदर्शनीच माझी उमेदवारी जाहीर केली, त्याच्याबद्दल त्यांचे मी आभार व्यक्त करतो. नक्कीच तुम्ही म्हणल्याप्रमाणे इथं प्रस्थापितांशी खूप टक्करवाल्या पैसेवाल्या लोकांसोबत आमची लढत आहे, पण आम आदमी पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता हा सक्षम आहे. खूप साऱ्या कार्यकर्त्यांची फौज आमच्याजवळ आहे. मागील 5 वर्षात 10 वर्षात आम्ही इथं काम करत आलो आहे. तर गावागावात आमचे कार्यकर्ते आहेत. तर प्रत्येक बूथ लेवलवर यंत्रणा उभारून सक्षमपणे जे काही आमच्या पद्धतीने होईल आम्ही प्रचार करण्याचा प्रयत्न करू आणि नक्कीच कुठलाही मॅनेज न होता सगळ्यात आव्हान स्वीकारून त्यांना तगड्या पद्धतीने एक मुकाबला करण्याचा आम्ही आज निर्णय करतो.
काय प्रश्न आहेत असं वाटतं तुम्हाला लातूर शहरामध्ये? काय म्हणून घेऊन जाणार मुद्दे तुम्ही ज्यावेळेस?
लातूर शहरामध्ये रोजगाराचा प्रश्न आहे. मला असं वाटतं की 40 वर्ष झालं देशमुखांच्या घरात सत्ता आहे आणि असताना सुद्धा कुठलाही विकास इथं होताना दिसत नाही आहे. ज्या 27 गावं आहेत लातूर शहर विधानसभेमध्ये, त्यातल्या शाळांमध्येही आम्ही व्हिजिट दिली आणि असं मला वाटतं की लातूर हे जे शिक्षणाचं माहेरघर आपण म्हणतोय, तर इथल्या 27 गावातल्या शाळांची अवस्था खूप बिकट आहे. कचऱ्याचा प्रश्न आहे, आरोग्याचा प्रश्न आहे. ठिकठिकाणी लोक एका आता आरवी गायरान म्हणून एक भाग आहे, तिथं लोकांच्या मूलभूत समस्येचाही खूप प्रश्न आहेत. आणि असं असताना इथले जे आमदार आहेत, विद्यमान आमदार, ते इथं नाहीत तर केवळ मुंबईला राहतात आणि मुंबईला राहून इथलं राजकारण करतात, त्यामुळे जनतेचे प्रश्न उचलत नाहीत असं आम्हाला वाटतं. आणि त्याच्यामुळंच हे जे काही प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी आम्ही जनतेत जातोय, जनतेचा सहभाग घेतोय, त्यांच्या जे काही समस्या आहेत त्या जाणून घेतोय आणि त्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी लवकरच आम्ही तसा एक जाहीरनामाही पक्षाचा आम्ही प्रसिद्ध करू.
केवळ देशमुखांच्या विरोधात लढायचं आहे का इतर पक्षाचे देखील उमेदवार राहणार आहेत?
मला नक्कीच असं वाटतं की इतर पक्षांचे उमेदवार आहेत, पण माझं आणि मला असं वाटतं की लातूरकरांना हे चांगलंच माहीत आहे की इथले सगळे पक्षही देशमुखच चालवतात, म्हणून खरी लढाई ही देशमुखांच्या विरोधातच आहे. म्हणून आम्ही देशमुखांच्या विरोधातच पूर्ण ताकदीनं लढायचा निर्धार आज करत आहोत.